जगभरात लग्नाबाबत वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहेत, ज्यातील काही तर अशा असतात ज्यांवर विश्वासही बसत नाही. खासकरून काही आदिवासी जमातींमध्ये पार पाडल्या जाणाऱ्या प्रथा. कुठे नवरीला पळवून नेलं जातं तर कुठे मुलींचा बाजार भरवला जातो. आज आम्ही तुम्हाला अशाच एका लग्नाच्या अजब परंपरेबाबत सांगणार आहोत. या जमातीमध्ये लग्नाआधी तरुणीला तब्बल पाच महिने मातीमध्ये राहावं लागतं. आम्ही तुम्हाला सांगतोय हमार ट्राईबबाबत, ज्यात महिलांना लग्नाआधी पाच महिन्यांपर्यंत चिखलात ठेवलं जातं. या दरम्यान महिला ना कुणाला भेटू शकत ना ती बाहेर जाऊ शकत. एकप्रकारे होणारी नवरी पाच महिन्यांपर्यंत बंदिस्त असते. यावेळी महिलेच्या पूर्ण शरीरावर खास प्रकारची लाल माती लावली जाते, जी डोक्यापासून ते पायापर्यंत असते. या मातीला या जमातीमध्ये खास महत्त्व असतं. हमार ट्राईबमध्ये केवळ महिलांनाच लग्नासाठी आव्हान पार करावं लागतं असं नाही, तर पुरुषांसाठीही आव्हान असतं. या जमातीमध्ये ज्या पुरुषांना लग्न करायचं असतं त्यांना बुल जंपचं आव्हान पार करावं लागतं, ज्यात पुरुषांना तीन किंवा चार गायींच्या वरून उडी मारावी लागते. सोबतच या जमातीमध्ये लग्नाची इच्छा असणाऱ्या पुरुषाने काही गायी आणि बकऱ्या महिलेच्या कुटुंबियांना द्याव्या लागतात. तसेच या जमातीमध्ये लोक तीन ते चार लग्न करू शकतात, पण यासाठी एक अटी असते. ती म्हणजे प्रत्येक लग्न करण्याआधी त्या महिलेच्या कुटुंबियांना गाय आणि बकऱ्या द्याव्या लागतात.